तुम्ही थांबवा.
मी थांबा बाबू.
हा स्टँड वगैरे थांबवा.
मुबारक बहार में खुले गुलजार में अचानक ये जग.
ठीक आहे, ठीक आहे.
जरा शांत बसा दोन मिनिटं. सर्वांनी जरा दोन मिनिटं शांत.
ए, शांतता पाळा, चला.
कृपया आपल्याला
वकिलां वकिलांसोबत दादांची चर्चा चालू आहे, सर्वांनी शांत राहा.
कृपया आपल्याला आनंद उत्सव साजरा करायचा आहे, गावात गेल्यावर पण करणार आहे आपण. कृपया सगळी ऊर्जा इथं संपू नका. वकील मंडळीची चर्चा चालू आहे दादांच्या सोबत, तोपर्यंत आपण शांतता राखा. दुसरे विशेष आभार आपल्याला यांचे मानायचे रेल्वे प्रशासनाचे. रेल्वे प्रशासनाने आपल्याला मुंबई ट्रेन खूप मदत केली, आपली सेवा पण त्यांनी केली, त्यांच्यासाठी टाळ्या होत्या रेल्वे प्रशासनासाठी. दुसरं अजून आपली खऱ्या अर्थाने सेवा केली ती स्वच्छता कामगारांनी. महानगरपालिकेचे स्वच्छता कामगार, त्यांचे अधिकारी, या सर्व बाबांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि मुंबईमध्ये गोरगरिबांचे, आपल्या माणसांचे आपुलकीना विचारपूस करणारे आणि त्यांना मदत करणारे सगळे मुंबईकर, त्यांचे सुद्धा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे.